मी एका मोलकरणीचा आणि शेतमजुराचा मुलगा आहे. माझी आई मोलकरीण होती, माझे वडील शेतमजूर होते, दोघे निरक्षर होते. मी जे काही शिकलो आणि हा छोटासा प्रवास करत करत इथपर्यंत आलो. जर समजा महात्मा फुले सावित्रीबाई झाले नसत्या, शाहू महाराज झाले नसते, बाबासाहेब Ambedkar झाले नसते, महात्मा गांधी झाले नसते, रानडे, आगरकर, लोकहितवादी, साने गुरुजी, महर्षी कर्वे ही माणसं आपल्याकडे झाली नसती, हरी नरके कुठे असता? हरी नरके हमाली करत राहिला असता, हरी नरके कुठे झाडू मारत राहिला असता, शेतात मजुरी करत राहिला असता. म्हणजे मी इथपर्यंत येऊ शकलो त्याच्यात त्यांची पुण्याई आहे. मी की आरक्षणाच्या आधारे काही एक प्रवास झाल्यानंतर आपल्याला खुल्या मैदानातच उतरावं लागणार आहे. आणि म्हणून कुठलीही भूमिका तुम्ही घेता तेव्हा तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागते, कारण ज्यांचे हितसंबंध दुखावले जातात ते तुमच्या अंगावर येतात. आणि उमेश, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की काही एक वर्ग आपल्याकडे असा आहे की ज्याचं भांडवल हेच या सामान्य जनसमुदायाचं अज्ञान आहे. ब्राह्मणी जात असते, ब्राह्मणी व्यक्ती असते, भांडण त्यांच्याशी नाही आहे. ब्राह्मणवाद नावाची जी विचारधारा आहे, प्रवृत्ती आहे, तिच्यामध्ये विषमता असते, तिच्यामध्ये अन्यायाची भूमिका असते, तिच्यामध्ये तिरस्काराची भूमिका असते, बहिष्काराची भूमिका असते. ब्राह्मणेतर एखादा आहे, कोणी कोणी माळी आहे, कोणी धनगर आहे, कोणी मराठा आहे, किंवा म्हणजे तो ब्राह्मणवादी नाही असं नसतं. त्याच्या मनावर तो संस्कार करून त्याला ब्राह्मणवादी बनवलं जाऊ शकतं, विषमतावादी बनवलं जाऊ शकतं. आणि आपला विरोध जो आहे तो व्यक्तींना नाही, आपला विरोध विचारसरणीला किंवा प्रवृत्तीला आहे. की ज्यांना संधी नाकारली गेलेली असते, प्रस्थापित व्यवस्थेने ज्यांना आतापर्यंत अन्यायाची वागणूक दिलेली असते आणि त्यांची गुणवत्ता असताना सुद्धा त्यांना डावललेलं असतं, त्यांच्यासाठी दिलेली ही विशेष संधी आहे. Special opportunity for those who are denied by system. एक दुसरं, आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नसून आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे. आणि म्हणून आपल्या संविधानामध्ये अत्यंत स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की those who are not getting adequate representation, ज्यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही त्यांना प्रतिनिधित्व देणं. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा खुल्या असतील आणि पन्नासपेक्षा कमी जागा आरक्षित असतील म्हणजे आपल्याला एक दिवस एक ना एक दिवस आरक्षण सोडून खुल्या स्पर्धेत येता येईल. तर एक ना एक दिवस खुली स्पर्धा करावीच लागणार आहे. आणि म्हणून मी तरुण पिढीला सांगेन की ज्यांना आरक्षण मिळतं, those who R beneficiaries, लाभार्थी जे आहेत त्यांनाही सांगतो की फार लवकर हे आरक्षण नष्ट होणार आहे, कारण खाजगीकरण फार झपाट्याने होत आहे आणि खाजगीकरणामध्ये आरक्षण नसतं.
नमस्कार, मी Sanjay Sonawani. सत्यशोधकच्या या विशेष एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज नऊ ऑगस्ट आणि सत्यशोधकी परंपरेतले एक महान विचारवंत कार्यकर्ते, सातत्याने लेखन करणारे आणि त्याहून जास्त हजारोंच्या संख्येत भाषणे देशभर देणारे आणि अत्यंत तळमळीने, कळकळीने वंचित शोषित घटकांच्या बद्दल आत्मीयतेने बोलत त्यांच्या उत्थानासाठी प्रयत्न करत असणारे प्राध्यापक हरी नरके यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यांना विनम्र श्रद्धांजली वाहत असताना, त्यांच्या कार्याला अभिवादन करत असताना मला काही गोष्टी सांगायच्या आहेत प्राध्यापक हरी नरके यांच्या संदर्भात. प्राध्यापक हरी नरके, ज्यांना मी हरिभाऊ म्हणायचो, ते माझ्या आठवीपासूनचे मित्र. त्यावेळेसही ते ज्या तळमळीने पुनर्विद्यार्थी गृह ही ब्राह्मणी संघटना जरी असली, ब्राह्मणी संस्था जरी असली तरी, आणि त्यात देसाई गुरुजी नावाचे एक रिटायर्ड मास्तर मोकळ्या तासांना येऊन अगदी संस्कृतीचे विकृत महिमान गाण्यात वसतात. परंतु ज्यावेळेस ते यायचे नाही त्यावेळेस असा जर कधी फावला वेळ मिळाला किंवा मोकळा तास मिळाला तर प्राध्यापक नरके हे वर्गाचा ताबा घ्यायचे आणि सर्वांसमोर महात्मा फुले, बाबासाहेब, शाहू यांच्याबद्दल, चार्वाकांबद्दल, बसवेश्वरांबद्दल अत्यंत आत्मीयतेने माहिती देत राहायचे. आठवीत होतो आम्ही, लक्षात घ्या, आणि माझ्यापेक्षा ते फक्त एक वर्षाने मोठे. त्यांचा अभ्यास व्यासंग हा त्या काळापासून मी पाहिलेला आहे. नंतर बराच काळ आम्ही जीवनाचे मार्ग वेगळे झाल्यामुळे असो, परिस्थितीमुळे असो, वेगळे झालो. पुन्हा दोन हजार दहा अकरा सालाच्या आसपास सामाजिक समस्यांमुळेच एकत्र आलो आणि एक वैचारिक घुसळण ज्याला आपण म्हणतो, जी व्हावी, जी व्हायलाच पाहिजे, हे पुरोगामी चळवळीचं, सत्यशोधकी चळवळीचं एक प्रधान वैशिष्ट्य असलं पाहिजे, ते सुदैवाने घडत गेलं. आपल्या ज्याला आपण बहुजन परंपरा म्हणतो त्या त्यांची आर्थिक वंचितता त्यांच्यात का, कशामुळे, त्याची कारणे काय आणि त्याच्यावर उपाय काय. सगळ्यात महत्त्वाचा उपाय असतात. कारणं काय कोणी सांगेल, रडगाणं काय कोणी गाईल. रडगाणं गाणं किंवा उरुबडवेपणा करणं हे सत्यशोधकाचं प्रधान ध्येय नसतं. तर आपण या स्थितीवर उपाय काय करू शकतो, काय सांगू शकतो आणि तो अंमलात यावा यासाठी काय प्रयत्न करू शकतो, हे सांगणं हे सत्यशोधकाचं कार्य. त्यांचा शाहू फुले Ambedkar या तिन्ही महापुरुषांबद्दल प्रचंड अभ्यास होता. ते त्यांच्या शासनाने नेमलेल्या समितीवर प्रमुख संपादक म्हणून त्यांनी बाबासाहेबांचे अनेक साहित्याचे दुर्मिळ खंड प्रकाशित केले, चित्रमय चरित्रही त्यांनी प्रकाशित केलं. त्यानंतर महात्मा फुलेंचा तर समग्र महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्यही ते त्या रूपाने गोळा केलं. जन्मतारखा शोधणं महापुरुषांच्या आणि पुराव्यासहित शोधणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. ठोकून देतो ऐशाजे असा जो काही Vaidik बाणा असतो तो त्यांच्यात कधीच नव्हता. सत्य शोधण्याचं कार्य करत असताना अनेक अडथळे येतात, अडचणी येतात, अनेक लोकांचा रोष सहन करावा लागतो, तो त्यांच्याही वाट्याला आला. आणि किंबहुना ते ज्या धाडसाने, सातत्याने काम करत होते त्यांचा वेग साधता येणं हे सामान्य माणसाच्या कुवती बाहेरची बाब होती. अगदी ते अखेरच्या काळात आजारी असताना, प्रचंड आजारी असताना सुद्धा ते जात. मीच त्यांना म्हणायचो की हरिभाऊ आता तुम्ही जरा विश्रांती घ्या, दोन चार महिने जाऊ नका कुठे, भाषण करून देऊ नका, तुम्हाला त्रास होतो. पण त्यांनी ते म्हटले, भाऊ मला लोकांना काहीतरी सांगायचंय, मी लोकांना त्यांच्याच महापुरुषांबद्दल सांगत भविष्यातले महापुरुष कसे घडवायचे हे मी सांगतोय. आजची आपल्या समस्या काय आहेत, कशामुळे आहेत, कोणत्या धोरणांमुळे आहेत, मग ते राजकीय असतील, मग ते आर्थिक असतील, मग ते सामाजिक असतील, सांस्कृतिक असतील, याच्यावर जर आपण लोकांना जागृत करायचा प्रयत्न केला नाही तर लोक जागे होणार कसे? त्यांची तळमळ अचाट होती आणि उर्मी आणि ऊर्जा ती त्याहून अफाट होती.
फोनवरनं बोलताना म्हणजे शेवटच्या काळामध्ये दोन मिनिटं बोलले तर त्यांना धाप लागायची. मी त्यांना विचारायचो की मग भाषण करताना एवढी ऊर्जा तुमच्यात येते कुठून? ते म्हटलं नाही भाऊ, समोर लोक पाहिले, त्यांच्या तोंडावर ज्या अपेक्षा झळकत असतात त्या पाहिल्या तर का कोणास ठाऊक मला माझा थकवा नष्ट होतो, माझा आजार नष्ट होतो आणि मी एका बेभान वैचारिक स्थितीमध्ये जातो आणि लोकांशी संवाद साधू लागतो. त्यावेळेस माझा आजार मला आठवत सुद्धा नाही किंवा तो त्रासही मला देत नाही. हरिभाऊ साठाव्या वर्षी गेले. खरं म्हणजे आजच्या काळामध्ये साठ वर्ष हे वय खरं तर आणि एका विचारवंताच्या दृष्टीने एक तारुण्याचा काळ असतो. तारुण्याचा विचारांचा एक नवीन प्रवाह उन्मळत असतो. का? कारण आधीच्या आयुष्यामध्ये जे अनुभव आपण घेत जातो, जे वाचन आपण करत जातो, जे चिंतन आपण करत जातो, जे मनन आपण करत जातो आणि समस्याचं उत्तर शोधण्यासाठी जो कसोशीने प्रयत्न करत जातो त्याचं उत्तर मिळू लागलेली असतात. त्या अर्थाने तो तारुण्याचा काळ असतो. दुर्दैवाने हरिभाऊंचं निधन झालं. विश्वास बसू नये अशी घटना होती. खरं तर बाबासाहेबांबद्दल किंवा महात्मा फुलेंबद्दल किंवा शाहू महाराजांबद्दल एवढ्या आत्मीयतेने, प्रगल्भतेने त्यांच्या विचारांच्या भूमिका मांडत आज आपण काय करायला पाहिजे हे अत्यंत आग्रहाने, अत्यंत तळमळीने सांगणारा असा विचारवंत महाराष्ट्रात झाला नाही. मी अनेक विचारवंत पाहिलेले आहेत, नाही अशाचा भाग नाही. काही OBCसाठी काम करणारे पाहिलेले आहेत, काही फक्त Ambedkar लोकांसाठी काम करणारे पाहिले आहेत, काही अनेक समाज घटकामध्ये प्रत्येक समाजाचे आता आपापले विचारवंत निर्माण झालेले आहेत आणि ते मर्यादित संकुचित विचार करतात. त्यामुळं मर्यादित विचार करणाऱ्यांना मी विचारवंत मानतच नाही, कारण हा प्रश्न वंचितांचा आहे, शोषितांचा आहे, डावलले गेले जे समाज व्यवस्थेमध्ये हा त्यांचा आहे, त्यांच्या उत्थानाचा आहे आणि त्यांनी आत्मभान मिळवून एक उन्नती करण्याचा प्रश्न आहे. हरिभाऊंना याची पुरेपूर जाणीव होती. ते सातत्याने फिरत, एकेकाळी तर त्यांना एस टी बसमधून हिंडावं लागायचं. त्यांनी त्याचे अनुभव फेसबुकवर लिहिलेले आहेत. त्यांना काय काय अनुभव आले त्याच्याबद्दलही त्यांनी फेसबुकवर छोट्या छोट्या तुकड्या तुकड्यांमध्ये लिहिलं. मी त्यांना म्हणायचो, अरे भाऊ, हे सलग लिहायला पाहिजे.
ते लिहिणारे होते, त्यांचं म्हणजे विचार तरी होता, त्यांनी केलं असतं की नाही, कारण ज्या माणसाला लोकांशी, लोकांचा माणूस असतो, लोकांमध्ये मिसळायचं असतं, लोकांना सांगायचं असतं, तो लिखाणाच्या फंदात पड सहसा पडत नाही, तो ते टाळतो. त्यांनी कदाचित ते त्यामुळे केले नसतं. परंतु हरिभाऊंच्या रूपाने आपण एक मोठा दीपस्तंभ गमावला. त्यांचे हितशत्रू अर्थातच होते. काम करणाऱ्या माणसाला शत्रू असतात, निष्काम बसणाऱ्या माणसाला ते म्हणतात ना की मला कोणी शत्रू नाही, सारं जग मी जगमित्र आहे, असा तोच माणूस माणूस म्हणू शकतो जो रिकाम टेकडा आयुष्यभर बसलेला असतो, तो कोणताही विचार मांडत नाही, कोणतीही गोष्ट सांगत नाही आणि त्याचा परिणाम काय समाजावर होईल याचा विचार करत नाही. तो माणूस अजातशत्रू किंवा जगन्मित्र किंवा विश्वमित्र किंवा ब्रह्मांड नायक म्हणू शकतो आपण. ते म्हणायला काही हरकत नाही. विचारांची घुसळण जेथे होते, विचारांची घुसळण व्हायला पाहिजे. त्यामुळे विचार मांडला, त्याला विरोध झाला, मग त्याच्यावर नवीन विचार मांडला, त्याची दुरुस्ती केली, समजावून सांगितलं, ही अत्यंत उत्कृष्ट वैचारिक चळवळ त्यातनंच निर्माण होत असते. दुर्दैवाने काय झालं, महाराष्ट्रामध्ये गेल्या सत्तर वर्षामध्ये खऱ्या अर्थाने वैचारिक चळवळ समाजामध्ये रुजावी असं घडावं असं काही झालेलं नव्हतं. एकमेव अपवाद म्हणजे प्राध्यापक हरी नरके आणि माझे हरिभाऊ. आपण काय गमावलं याची आपल्याला जाणीव नसणं म्हणजे आपण जाती अस्मिता, धार्मिक अस्मिता याच्यामध्ये वैदिकांचं जे चुका आहे त्याच आपण करतो असं समजण्याला काही हरकत नाही, त्याला प्रत्यवायही नाही. प्राध्यापक हरी नरके एक विलक्षण माणूस. एकदा औरंगाबादचा एक छोटासा हे सांगतो, त्यावेळेस कोणतरी एक मूलनिवासी नायक वृत्तपत्रामध्ये त्यांच्या विरुद्ध छापून येत होतं सातत्याने, अगदी त्यांची डीएनए टेस्ट करा अशा मागण्याही होत होत्या. आणि हरिभाऊ त्यांच्याकडे जो कोणी येईल भेटायला औरंगाबादच्या विश्रामगृहात, प्रत्येकाला सांगत सुटलं की हे बघा, हे असं, हे असं, हे असं, हे असं, हे असं, प्रत्येकाला तेच. आणि संध्याकाळी व्याख्यान होतं. म्हटलं हरिभाऊ तुम्ही जरा आराम करा, तुम्हाला बोलायचंय संध्याकाळी तास दोन तास भाषण द्यायचंय, तुम्ही त्या भाषणात सांगा काय सांगायचंय ते, या प्रत्येकाला स्पष्टीकरण का देत बसलाय? मला राग आला होता, खरं सांगतो, मी रागीट माणूस आहे, मला राग येतो अशा गोष्टींचा, मी ते बाप जन्मात केलं नसतं. पण हरिभाऊ म्हणाले ते फार मोलाचं आहे. हरिभाऊ म्हणाले ही माणसं ही आपली माणसं आहे, ते जाब विचारतात, प्रश्न विचारतात. ते प्रश्न विचारतात, ही प्रश्न विचारण्याची शक्ती त्यांना बाबासाहेबांनी दिलेली आहे. आणि त्या प्रश्नांची उत्तरं देणं हे माझं एक विचारवंत म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि त्यांचा भाऊ म्हणून हे परम कर्तव्य आहे. मी ते केलंच पाहिजे. त्यामुळे मी अगदी एखाद्या रस्त्यावरच्या जो अत्यंत गलितगात्र अवस्थेत आहे अशा माणसाने जरी प्रश्न मला विचारला, मी त्याला म्हणेल, बसेल त्याच्याजवळ आणि त्याला त्याचं समाधान होईपर्यंत मी असं का म्हटलो, मी असं का केलं, माझा हेतू काय, माझ्या बोलण्याचा हेतू काय, विपर्यास कसा झाला, हे मी प्रत्येकाला समजावून सांगेल. मित्र, अशी माणसं होत नाहीत आणि अशी माणसं झाली हे लोकांपर्यंत कधी पोचतही नाही. प्रत्येकाचे आपापले हितसंबंध असतात, स्वार्थ असतात. समाजाबद्दलच्या प्रत्येकाला वाटतं की मलाच कळवळा आहे, असू शकतो, प्रत्येकाचा कळवळा खराच आहे, परंतु प्रश्नांची उत्तरं काय, प्रश्नांचे सोल्युशन शेवटी काय आणि पुढे साध्य काय करायचंय हे जो बघतो तोच खरा दूरदृष्टीचा विचारवंत असतो. हरिभाऊ हे या शतकात झालेले, महाराष्ट्राने दिलेले किंबहुना देशाने दिलेले एक महान विचारवंत होते, यात मला शंका नाही. आणि ते माझे मित्र म्हणून बोलत नाही, कारण त्यांच्यात माझ्यात तर मतभेदांची, काय म्हणूयात आपण त्याला, वैचारिक मतभेदांची भिंत उभी आहे. अनेक गोष्टी मला आधी मान्यच नव्हत्या, आजही नाहीत, परंतु ते मला अक्षरशः धाकट्या भावाला समजावून सांगावं, ते मलाही समजावून सांगायचेच ना, कारण त्यांचा उद्देश व्यक्तिगत नव्हता, त्यांचे व्यक्तिगत स्वार्थ नव्हते. त्यांना महात्मा म्हणून मिरवायचं नव्हतं, त्यांना विश्वरत्न म्हणूनही मिरवायचं नव्हतं. त्यांना आपल्या समाजाच्या कल्याणाची तळमळ होती. आणि समाज कोणता? जातीय समाज नाही, सर्व शोषित वंचित. त्यांचं अर्थशास्त्र कसं सुधारेल, त्यांचं जीवनमान कसं सुधारेल आणि ते भविष्याची आव्हानं कशी पेलू शकतील, त्यांनी सांगितलेले मार्ग सगळे पटलेच पाहिजेत काही गरज नाही, पण त्यांनी निर्माण केलेले प्रश्न हे आजही अनुत्तरित आहेत असं मला दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं. कारण तो मार्ग शोधण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. माळी समाजाचा म्हणून आंबेडकरवादी समाज विचारणार नाही, पारा अट्रॉसिटी दाखल करेल असे धमक्या देईल आणि दिलेले आहे. ते वास्तव आहे, हे तुम्हालाही माहिती आहे, कारण ते वृत्तपत्रात छापून आलेले, मी काही मंच सांगत नाही. हे सगळं सामाजिक विचार कलातनं निर्माण होणार विष पचवून हा माणूस स्ट्रॉंग उभा राहिला या सर्व व्यवस्थेच्या विरोधात, व्यवस्थेतील वैगुण्याच्या विरोधात. आमच्यात अजिबात वैगुण्य असू शकत नाही. असतील तर त्या समाजात, त्या समाजात, त्या माणसात, त्या नेत्यात. हे आपण तर रोजच बघतोय, हे आपण रोजच बघतोय. हरिभाऊ त्या फंदात कधी पडले नाही. त्यांनी मुळात द्वेषाचं विचारकारण कधीच केलं नाही. कारण विचार करणारा माणूस विचार करणारा समाज निर्माण कसा होईल यासाठी प्रयत्न करत असतो. सत्यशोधन म्हणजे शेवटी काय? आपल्या हातात सत्याचा पुसटसा प्रकाशाचा एखादा किरण जरी आला तरी आपण धन्य होतो. परंतु आकाशात झाकून आलेला काळोख नष्ट करून सर्वांच्या शोषितांच्या, वंचितांच्या, उपेक्षितांच्या काळजामध्ये प्रकाश कसा भरेल हे जे पाहतो तोच खरा सत्यशोधक असतो, तोच खरा विचारवंत असतो, तोच खरा सामाजिक नेताही असतो. आम्ही या पार्श्वभूमीवर आजचे आमचे नेते काय करतायत, काय नाही करतायत याचा विचार केला पाहिजे. आणि प्राध्यापक हरी नरकेंना, हरिभाऊंना विनम्र श्रद्धांजली सर्वांनी अर्पण करून त्यांच्या विचारांना अजून पुढे कसं नेता येईल. आम्ही बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेलं नाही, आम्ही महात्मा फुलेंच्या विचारांना पुढे नेलं नाही, आम्ही शाहू महाराजांच्या विचारांना पुढे नेलं नाही, तर नरकेंच्या तरी विचारांना आम्ही कसे पुढे नेणार? ही आमची कमजोरी आहे आणि आमच्या अपयशाचं, आमच्या पराभवाचं कारण नेमकं त्यातच आहे. एवढंच मी बोलेन आणि हरिभाऊंना पुन्हा एकदा विनम्र श्रद्धांजली अर्पण करून मी आपला निरोप देतो. आपल्याला जर माझं बोलणं पटत असेल थोडंफार तरी, तर अवश्य कॉमेंटमध्ये लिहा. हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याला जेवढं तुम्हाला नेता येईल पुढे ते न्या. कारण मी शेवटी मी शेवटी या सगळ्या विचार परंपरेमधला एक टप्पा आहे. माझं बरोबरच असेल असं नाही. हा दावा माझा नाही, हरिभाऊंचाही नव्हता, कोणाचाच दावा असू शकत नाही, कोणाचाच असू शकत नाही. पण सत्याच्या दिशेने जाणं हे प्रत्येकाचं कार्य आहे आणि ते प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने का होईना ते करावं असं मला वाटतं. धन्यवाद. नमस्कार.